मस्त अशी पांढरी शुभ्र आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये आवळा कॅन्डीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी एक किलो आवळे घेतलेले आहे. हे आपल्याला बाजारातून आणल्याच्या नंतर स्वच्छ असे मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये व्यवस्थित आपल्याला हे ठेवायचे आहे आणि हे दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून छान अशी वाफ काढायची आहे. जे आवळे आहे ना, अगदी फुलाप्रमाणे जोपर्यंत उमलत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान अशी वाफ द्यायची आहे. आता मी दोन बॅचमध्ये हे जे आवळे आहे हे वाफवून घेणार आहे. त्यानंतर हलकेसे थंड झाले की त्याच्या आतील ज्या बिया आहे ना, त्या आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायच्या आहे आणि आवळे घेताना शक्यतो असे टपोरे आणि मोठ्या आकाराचे घ्यायचे आहे. संपूर्ण बिया इथे मी काढून घेतलेले आहे. आता एक किलो आवळ्यांसाठी साधारणतः इथे मी आठशे ग्रॅम एवढी पिठी साखर घेतलेली आहे. साखर मिक्सरलाच फिरवून घेतलेली आहे. अख्खी साखर घालू नका, कारण वितळायला थोडासा जास्त वेळ लागेल. त्यामुळे आपल्याला साखरची पावडर तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे गुळाची पावडरसुद्धा टाकू शकता. आणि चटपटीत व्हावी याकरता एक अख्ख्या लिंबाचा रस टाकून आपल्याला हे रात्रभरासाठी असंच मुरत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जे साखरेचं पाणी तयार झालेलं आहे ते आपल्याला एखाद्या चाळणीवरती गाळून घ्यायचं आहे आणि हे फेकून न देता आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही हे फ्रीजमध्ये वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि याचा मस्त असा सरबत बनवून पिऊ शकता. आता त्यानंतर एखाद्या ताटात किंवा परातीत आपल्याला छान असे हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. वाळल्यानंतर यावरतून थोडीशी साखर पावडर आपल्याला टाकायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करायची. मस्त अशी आपली वर्ष ते दोन वर्षे टिकणारी आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. एखाद्या काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.